ईडीनं चौकशी केलेल्या प्रकरणामध्ये दोषसिद्धीचं प्रमाण कमी आहे. ईडी एखाद्या ठगासारखं वागू शकत नाही, या यंत्रणेला कायद्याच्या चौकटीतच काम करावं लागेल, अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयाने ईडीला चांगलंच फटकारलेलं आहे. पाहूया त्या संदर्भातला हा विशेष रिपोर्ट. गेल्या काही काळापासून ईडी हा शब्द अगदी सर्वसामान्यांना देखील परिचित झालाय. ईडीकडनं सातत्यानं होणाऱ्या कारवाया, छापेमारी यावरून आता थेट सर्वोच्च न्यायालयानंच ईडीला फटकारलंय. ईडी एखाद्या ठगासारखं वागू शकत नाही, अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयानं ईडीला फटकारलं. ईडीच्या प्रतिमेबाबत आम्ही चिंतेत आहोत, असं न्यायमूर्ती सूर्यकांत, उज्ज्वल भुयान, न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंग यांनी म्हटलंय. ईडीनं चौकशी केलेल्या प्रकरणांमध्ये दोषसिद्धीचं प्रमाण कमी आहे. ईडी एखाद्या ठगासारखं वागू शकत नाही. ईडीला कायद्याच्या चौकटीतच राहून काम करावं लागेल आणि ईडीच्या प्रतिमेबाबत आम्ही चिंतेत असल्याचं देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. अंमलबजावणी संचालनालयानं मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातील जवळपास तेवीस हजार कोटी रुपये वसूल केलेत. ते आर्थिक फसवणूक झालेल्या पीडितांमध्ये वाटप केल्याची माहिती केंद्र सरकारचे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सर्वोच्च न्यायालयात दिली आहे. आता सर्वोच्च न्यायालयानं ईडीला खडसावल्यानंतर मंत्री छगन भुजबळांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे.
त्या फेऱ्यात तुम्ही पण अडक म्हणजे तुम्हाला एक त्रास झाला. त्या ईडीला असं फटकारलंय की भामटेपणा सोडून कायद्याच्या चौकटीत काम करा, कारण की अनेक प्रकरणं असे की त्यात ते सिद्धच झाले नाही आणि उगाच त्रास होतोय, म्हणजे ज्यांच्यावर आरोप होतात त्यांना मानसिक त्रास होतो. काय सांगेल?
ठीक आहे, आता हे सगळं काय बाहेर येत आहे आणि त्यानुसार त्यांचे कान टोचले जातात. त्यातून निश्चितपणे जे आहे, सर्व जे आहे त्या तपास यंत्रणा ज्या आहे ते काय धडा घेतील.
केंद्र सरकार राजकीय द्वेषापोटी ईडीचा वापर करत असल्याचा आरोप विरोधक सातत्यानं करत असतात. आता सुप्रीम कोर्टानंच ईडीला सुनावल्यानंतर विरोधकांना आयतं कोलीत मिळालंय. कोर्टाच्या टिप्पणीचा आधार घेऊन राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे नेते अनिल देशमुखांनी केंद्र सरकारवर टीकास्त्र डागलंय.
ईडीच्या कारवाया या राजकीय हेतूने प्रेरित होऊन ईडी कारवाई करते. हे असं भूषण गवई सांगतात की ईडीच्या कारवाया राजकीय हेतूने प्रेरित होऊन झालेल्या कारवाया आहेत. देशामध्ये ईडीचा राजकीय वापर होत आहे हे सुद्धा भूषण गवई साहेबांनी सांगितलं.
पाच ते सहा वर्ष न्यायालयीन कोठडी देऊन व्यक्ती निर्दोष सुटणार असतील तर जबाबदार कोण आहे, असा सवाल सुप्रीम कोर्टाने केलाय. आर्थिक गैरव्यवहार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत दाखल प्रकरणं हाताळणाऱ्या न्यायालयामध्ये रोज सुनावणी घेऊन प्रकरणांचा निपटारा करावा, हेच या समस्येला उत्तर असल्याचंही न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी स्पष्ट केलं. दरम्यान ईडी स्वायत्त संस्था असल्याचा दावा सत्ताधारी पक्षाकडनं नेहमी केला जातो. मात्र आता सुप्रीम कोर्टानेच ईडीला झापल्यानंतर विरोधकांनी सरकारला कोंडीत पकडलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.